तेल्हारा शहरातील योगेश्वर कॉलनीतील मध्यभागी असलेल्या खुल्या जागेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सांडपाणी साचलेले आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. साथीचे आजार व सरपटणाऱ्या प्राण्यांना पासून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या भागातील सांडपाण्याची विल्हेवाट तत्काळ लावावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीसह योगेश्वर कॉलनीतील नागरिकांनी मुख्याधिकारी नगर परिषद तेल्हारा यांना निवेदन देऊन केली आहे. साचलेल्या पाण्यामध्ये विषारी वनस्पती, साप व विषारी प्राण्यांचा मुक्त संचार झाला असून लहान मुलांना विषबाधा तसेच सरपटणाऱ्या प्राण्यांपासून धोका निर्माण झाला आहे. मच्छरांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे नागरिकांच्या व लहान मुलांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला असून डेंग्यू, मलेरिया सारखे तापीचे आजार होऊ लागले आहेत. साचलेले पाणी रस्त्यावर येऊन वाहतुकीची सुद्धा समस्या निर्माण होत आहे. त्यामुळे तत्काळ या सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी स्थानिक नगरपालिका प्रशासनाने कार्यवाही करण्याचे मागणी निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी वंचितचे शहर प्रमुख लखन सोनटक्के, महासचिव प्रवीण पोहरकार, विजय देशमुख, विकास पवार, अनंत मानखैर, पंजाबराव मेतकर यांच्यासह स्थानिक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संदीप सोळंके, तेल्हारा.
नमस्कार, मी राजेश पाटील पाचपोर. माझं घर या डबक्याच्या बाजूलाच आहे आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्ही येऊन पाहिलं तर पावसाळ्यामध्ये छोटे छोटे साप निघतात. त्याचबरोबर आमचे लहान लेकरं सुद्धा बाजूला खेळू शकत नाहीत. अशी परिस्थिती आमची 3 ते 4 वर्षापासून झालेली आहे आणि आम्ही वेळोवेळी नगरपालिकेमध्ये जाऊन निवेदनं दिलीत, साहेबांना विनंती केली, परंतु आजपर्यंत आमच्याकडे कोणत्याही प्रकारची आमची ही समस्या निवारण करण्यासाठी शिवसाहेबांनी साधी एक भेट सुद्धा दिलेली नाही. तरी आमची शिवसाहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी ही आमची समस्या दूर करावी व आमच्या सर्व कॉलनीतील नागरिकांचा त्रास कमी करावा, हीच विनंती.
जिजाऊ उद्यानाच्या पाठीमागे आणि योगेश्वर कॉलनीमध्ये हे एक खूप मोठं घाणेरडं डबकं साचलेलं आहे. पूर्ण घाण पाण्याचं डबकं आहे आणि या डबक्यामुळे या आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांचे आरोग्य धोक्यास आलेले आहे. या पाण्याच्या माध्यमातून येणारे सरपटणारे प्राणी, विचू, काटा, त्याचप्रमाणे साप वगैरे याची सुद्धा भीती नेहमीच लागलेली असते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये पोसल्या जाणारे वेगवेगळे मच्छर, याच्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव या भागातील सर्व नागरिकांना नेहमी भेडसावणारा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर नगरपालिकेने या सांडपाण्याची योग्य ती विल्हेवाट करावी, हीच आमची नागरिकांची नगरपालिकेकडून मागणी आहे.
योगेश्वर कॉलनीमधील हे जवळपास 1 एकर भर एकराचा डबका आहे. या डबक्यामध्ये अनेक गेल्या कित्येक वर्षापासून गढूळ आणि सांडपाणी, आजूबाजू सांडपाणी या डबक्यामध्ये जमा होतं. त्यामुळे या स्थानिक रहिवाशांना, योगेश्वर कॉलनीमधील स्थानिक रहिवाशांना याचा भरपूर त्रास होतो. प्रत्येकाच्या घरात या तळ्यातलं पाणी घरात किंवा संडासमध्ये जाऊन थांबलेलं आहे. आणि याच्याच बाजूने लहान मुलांना खेळण्यासाठी जिजाऊ उद्यान आहे, त्या उद्यानात लोक याच रस्त्यानं, लहान मुलं याच रस्त्यानं जाणं येणं करतात. इथून सरपटणारे प्राणी किंवा विविध तत्सम मच्छर वगैरे याचा त्रास त्यांना भरपूर प्रमाणात होतो. नगर परिषदेला वारंवार सूचना देऊन, वारंवार निवेदन देऊन नगर परिषदेने आजपर्यंत या गोष्टीचं महत्त्व समजलेलं नाही. नगर परिषदेला मी निवेदन देऊन 12 तारखेला जाहीर आमरण उपोषणास बसणार आहे. याच्यानंतरची सर्व जबाबदारी नगर परिषद प्रशासनावर राहील, याची नगर परिषद प्रशासनाने नोंद घ्यावी.